नमस्कार मित्रांनो, आजची आमची ट्रिप आहे भिवंडी ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि आता आपण निघालो आहोत त्र्यंबकेश्वरसाठी. आणि तुम्ही मागं पाहतात आमची बस. चला आता आपण पुढील प्रवास करूया. तर मित्रांनो, आजचा पिकअप आहे भिवंडी कणेरी ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. आता आम्ही तिकडेच निघालेलो आहोत. ते सर्व ताई मंडळी आमची वाट बघत आहे आणि आपण फायनली पोहोचलेलो आहोत कप देण्यासाठी.
फिरून घ्या, फिरून घ्या.
आमचा अतुल भाऊ अरेंजमेंट करतोय. भले गाडीला हार लावत घेतलेला आहे अतुल भाऊ. मोरया, जय जय.
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही पिकअप घेतलेलं आहे. आता आपण बघू शकता आपले सर्व यात्रेकरू, आपले ताई मंडळी सर्व बसमध्ये बसत आहेत. आता आपण रवाना होते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरसाठी.
चिमुकला प्रवासी
घ्या ना, घ्या.
जो सर्वांना सोडण्यासाठी आलेला आहे.
सर्वांना नमस्कार. माझं नाव अतुल रमेश जोशी आणि माझा पार्टनर राहुल संजय सोनार. आम्हाला या टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये आता एक वर्ष होत आहे. तर खूप साऱ्या गोष्टी, अनुभव आमच्या सोबत घडलेले आहेत. म्हणजे आम्ही इथं अयोध्या, प्रयागराज, कुंभमेळा वगैरे असं पर्व वगैरे केलेलं आहे, जगन्नाथपुरी आणि अशा छोट्या मोठ्या टूर्स, म्हणजे वन डे टूर्स चालू असतात. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर असे टूर्स चालू असतात. तुम्ही देखील आज आमच्यासोबत जोडला.
फायनली आपण आता मेन रोडला लागलेलो आहोत. आता अजून एक पिकअप आहे आपला लोणाडला. लोणाडला पिकअप भाऊ आणि ताई थांबलेले आहेत. हो, भाऊ आणि ताई आणि त्यांची छोटीशी दीदी यांच्याचसाठी आम्ही थांबलो होतो. हेच बाकी होते फक्त. आणि आता आम्ही थेट आपण निघणार आहोत त्र्यंबकेश्वरला.
आमचा फॉरेनर भाऊ फुल असा आनंद, सर्व एन्जॉय घेत आहे गाण्याचं देवांच्या. आणि आमचे अतुल भाऊ, काय बोलू इच्छिता तुम्ही आपल्या या ट्रिप बद्दल?
सर्व उत्साही मंडळी आहे, खूप आनंद घेत आहे.
फुल धमाल मस्ती चालली आहे. जय श्री महाकाल टूर्स मध्ये हीच मजा आहे.
अध्यक्ष गुलाबी अध्यक्ष अध्यक्ष.
आणि हे आहेत या ग्रुपचे अध्यक्ष, जे या टूरची खूप आनंद घेत आहेत. त्यांचा आनंद ते टाळ्या वाजवून सर्व एकदम एन्जॉय करतायत. फुल धमाल मस्ती चाललेली आहे. सर्व त्यांचा आनंद घेत आहेत. फुल धमाल मस्ती चाललेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता सर्व ताई मंडळी सर्व एन्जॉय करतायत. आज आनंद जय श्री महाकाल टूर्समध्ये सर्व मन मोकळेपणाने सर्व एन्जॉय करतात. पार्वते पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय. डोगरा फूड मॉलला आम्ही इथे नाश्त्याला थांबलेलो आहोत. चहा नाश्ता होणार आहे इथे आता. नाश्ता आपला पुरणपोळीचा नाश्ता आहे छान असा. आणि तुम्ही आतला लुक बघू शकता हॉटेलचा, छान असं इंटेरियर केलेलं आहे. आणि हा आमचा सर्व ताई मंडळींचा टेबल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला नाश्ता. आता अतुल भाऊ नाश्त्याचा बघ अनबॉक्सिंग करतील. आणि हे बघा आपला पुरणपोळीचा नाश्ता, त्याच्यामध्ये पुरणपोळी आहे. छान अशी पॅकिंग आहे, सुंदर अशी पॅकिंग. प्रियांशी गृहोद्योग. सर्वांना आम्ही नाश्ता वाटलेला आहे, पुरणपोळीचा नाश्ता. आणि सर्वांचा नाश्ता पण चालू झालेला आहे, पुरणपोळीचा नाश्ता. नंतर त्यांना आपण विचारू पुरणपोळी नाश्ता कसा होता. नाश्ता झाला, आता पुढील प्रवासासाठी. मित्रांनो, हा आहे वाकी धरण त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये. आता आपण श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरमध्ये आपण आलेलो आहोत. हे आपलं गजानन महाराज संस्थान आणि श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर बाबाची नगरी, त्र्यंबक बाबाची नगरीमध्ये आपण आलेलो आहोत. वाला त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये पोहोचल्याबरोबर सर्वांच्या चेहऱ्यावरचे स्मित हास्य आहे, किती सर्वांना आनंद झालेला आहे. जय श्री महाकाल टूर्सचे हेच ब्रीद वाक्य आहे की सदैव तुमच्यासाठी तत्पर. आणि आम्ही सर्वांना टूरमध्ये आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो. व तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून व आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओच्या माध्यमातून दर्शनाचा लाभ घ्या आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा आनंद घ्या. जय श्री महाकाल.
मंदिर परिसरात आलेलो आहोत. तुम्हाला मंदिर दिसत असेल आणि आता आपण थोड्याच वेळात दर्शनाच्या लाईनीला लागणार आहे. अगोदर कुशावर्तला जाऊ. कुशावर्तला गोदावरी मातेचं दर्शन घेऊन आम्ही मग महादेवाच्या दर्शनाला, त्र्यंबक महाराजच्या दर्शनाला आम्ही लागणार आहोत. आता हे आतमध्ये अशी रेलिंग उभं राहण्यासाठी दर्शनाकडे.
हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आले वना तुझ्यासाठी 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 आले वनात. आवाज बघा रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. मित्रांनो, आम्ही जी ट्रिप आणलेली आहे त्या ट्रिपचे अध्यक्ष आहे बघा, तुम्ही पाहू शकतात. पुढची ट्रिप तुम्हीच द्यायची आता परत, हा का? कुठं जायचा? उज्जैनला. ओके. हे बघा, महत्वाची चर्चा चाललेली आहे, सर्वात महत्वाची चर्चा चाललेली आहे. ही चर्चा म्हणजे इंटरनॅशनल लेवलची चर्चा आहे. तुम्ही चर्चा करा ना तुम्ही, तर तुम्हाला डिस्टर्ब नाही करू शकत आम्ही. त्यांचं गुगल सर्च चाललेलं आहे. हर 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 नमो पार्वते पते, हर हर महादेव.
भोलेनाथ आलो तुमच्या द्वारी, कोठे दिसेना
हो हो.
भोलेनाथ आलो तुमच्या दारी, कोठे दिसेना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोला शंकरा
महादेव. आता थोड्याच वेळात आपल्या गाभाऱ्यात प्रवेश होणार आहे. त्र्यंबकेश्वराचं आपलं दर्शन होणार आहे. गर्भगृहामध्ये नंदी महाराजांचं दर्शन, नंदी महाराज आहेत. गर्भगृहामध्ये आलेलो आहोत आणि आता थोड्या क्षणांची फक्त प्रतीक्षा आहे आणि आता आम्ही गर्भगृहामध्ये जाणार आहोत आणि त्र्यंबकराजचं दर्शन घेणार आहोत. सर्वांची आतुरता आता पूर्ण होणार आहे. महादेवाचं दर्शन ज्याची आतुरता होती सर्वांना, सर्व दर्शन घेत आहे. त्र्यंबकराज दर्शनासाठी एकदम आलेलो आहोत. गर्भगृहामध्ये गाभाऱ्यात आलेलो आहोत. रांग बघू शकता तुम्ही. आमचं दर्शन खूप छान झालं आणि दर्शनाला वेळ पण मिळाला व्यवस्थितपणे. देवाचं दर्शन मनसोक्त असं दर्शन झालं. आणि सर्व आपले ताई मंडळी सर्व इथं बसलेले आहेत. 3 तासाच्या प्रतीक्षेनंतर सर्वांना एवढा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसतोय. कोणाच्या चेहऱ्यावर थकवा अजिबात नाही आहे आणि त्यांना जे भुका लागलेली होती, जी भूक लागलेली होती ती सुद्धा त्यांची गेलेली वाटते. कारण की त्र्यंबकराजचं दर्शन घेतलं तोच सर्वात मोठा आनंद आहे. कारण की सर्वांचं एकच इच्छा असते की त्र्यंबकराजचं एकदम व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे आणि एवढं छान दर्शन झालं, एकदम दिल खुश झाला एकदम.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत निवृत्ती महाराजांच्या समाधीजवळ. आणि बाकीचे सर्व रिक्षाने गेले आणि आम्ही एवढे, हे बघा आम्ही किती जण आहेत. थांब दीदी तू इकडे. हे बघा, एक ही चिमुकली दीदी, वहिनी आणि या आई. आम्ही एवढे जण चालत चाललेलो आहे. बाकीचे रिक्षाने गेलेले आहेत. आता थोड्याच वेळात आम्ही पोचू निवृत्ती महाराजांच्या समाधीजवळ. निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. हे आहे समाधी मंदिर आणि ते सध्या आता बांधकाम चालू आहे. म्हणजे अजून छान असं आपल्याला सभामंडप बघायला भेटणार आहे. आणि आमच्या काही ताई मंडळींनी दर्शन पण घेतलेलं आहे. तर आता आम्ही दर्शनाला चाललेलो आहोत. आणि आम्ही आता आलेलो आहोत निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी स्थळावरती. इथेच संत निवृत्ती महाराजांनी समाधी घेतली होती, जिवंत समाधी. विठू माऊली आणि गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने पुढे चाललो आहोत. ही समाधी. बांधकाम चालू आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचा मंदिराचा कळस. निवृत्ती महाराजांच्या समाधीचं दर्शन झालंय छानपैकी. आणि हे आपले भाऊताई ते बाहेर थांबलेले आहेत. आणि आता इथनं आता आम्ही निघणार आहोत. आता आपण इथनं कुठे जाणार आहोत?
आता आपण स्वामी समर्थांचे मठ आहे, त्या मठाचे दर्शन घ्यायला जाणार आहोत.
आणि त्या मठाची एक हे आहे की त्या मठावरती एक तुम्हाला पिक्चर माहिती असेल, देऊळ बंद, या पिक्चरची शूटिंगसुद्धा त्या मठावर झालेली आहे. तर बघूया आपण त्या मठाचं दर्शन, आपण स्वामी समर्थ दर्शन घ्यायला जाऊ आणि तुम्हाला सुद्धा त्या मठाचं दर्शन घडू.
मित्रांनो बघा, आम्ही दर्शनाला आलेलो आहे आणि आमचे सर्व दर्शन झालं आहे, पण सर्वात महत्त्वाचं काम बाकी होतं की आमच्या ताई मंडळींना मार्केट दिसलं, लगेच भाजीपाला घेतला आहे. बघा हे बघा, ही शेतातली गावठी मिरची आहे,
मिरची घेतली, शेतातली मिरची आहे, गावठी मिरची आहे,
खूप छान आहे. आणि बघा यांनी काय घेतलंय, शेतातली फ्लावर घेतली.
शेतातली फ्लावर घेतले,
ओके, ताजी फ्लावर आहे. आणि तुम्ही कोबी आणि मिरच्या घेतलेल्या आहेत.
शेतात गेलेलो काढायला.
बघा हे सर्वात महत्त्वाचं काम, कारण की घराची जी काळजी आहे ती बोलतो ना आपण आपल्या आईला ताईला घरातली काळजी असे ते बघा सर्वांचं खाण्याचा अगोदर सर्व की आमच्या घरी मिरची, गावठी मिरची गेली पाहिजे, सर्वांची तब्येत व्यवस्थित राहिली पाहिजे, झणझणीत मिरची. बघा संध्याकाळी घरी गेल्यावरती मिरची भजी करणार आहे. आणि हे सर्वात मोठं. आणि इकडे अजून नवीन एक वांगे, हे बघा आपले ताई मंडळी वांगे घेत आहेत, शॉर्टकट मारून आले आणि इथं वांगे घेत आहेत. बघा भाजीची काळजी घरी गेल्यानंतर.
वांगी दाखवा त्यांना.
हे पहा वांगे, वांग्याचे वाटे भरतायत. बस तिला लागलं. आजीबाई आपल्या बसलेल्या बघा आजीबाई.
पुढे जाताना घेऊन त्याला माशी जाताना मार्केटमध्ये मारण्याचं भेटेल.
तुम्हाला पण काही भाजी वगैरे घ्यायची आहे का?
नाही नाही, आम्ही बघतोय, पण छान भाजी आहे.
ओके, छान भाजी आहे का?
बाजूला गेले.
आता आम्ही आता आपण त्र्यंबकेश्वरवरनं श्री स्वामी समर्थांच्या मठावर आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता मठाचा कळस. या आमच्या अतुल भाऊ. आणि आता आपण मठा दिशेने जात आहे. हा मठाचा मार्ग आहे.
गोमती चक्र.
आपण मठामध्ये एंट्री केलेली आहे. तुम्ही पाहू शकता स्वामी समर्थांची प्रतिमा, सुंदर अशी स्वामींची प्रतिमा आहे. श्री स्वामी समर्थ.
ती कला देखील नाहीये. तर त्यांनी काय केलं की खऱ्या अर्थाने त्यांना शास्त्र शेती कला जी आहे शेतीविषयक माहिती त्यांना देण्याचं ठरवलं. एकदा असं या पर्वत याच्यामध्ये सह्याद्रीच्या याच्यामध्ये पर्वतरांगामध्ये दुष्काळ पडला आणि खऱ्या अर्थाने अन्नासाठी लोकांना दरदर भटकावं लागत होतं. कोणाकडे कंदमुले होती, कोणाकडे मांस भेटत नव्हता. म्हणजे ती रानटी लोक म्हणजे एकमेकाला जीव घेण्यापर्यंत ती लोक हे झाले होते, आतुर झाले होते. पण असं असताना खऱ्या अर्थाने गौतम ऋषींनी त्यांना सांगितलं, खऱ्या अर्थाने तुम्ही या लोकांजवळ गेले आणि त्यांना शेती कशी करायची, शेतीतून अन्न कसं मिळवायचं आणि ते संग्रहित कसं करायचं, जेणेकरून 2 ते 3 वर्षे पाऊस जरी पडला नाही तरी त्यांनी शेती केली तर अन्न संग्रहित करण्याचं काम ते फार
त्र्यंबकेश्वरबद्दल अतुल भाऊ माहिती देत आहेत आणि सर्व ताई मंडळी व्यवस्थित ऐकत आहेत. तर आपण ह्या तीर्थक्षेत्राला का आलो, हे तीर्थक्षेत्र का केलं पाहिजे आणि तीर्थक्षेत्राचा इतिहास काय आहे ते अतुल भाऊ सर्वांना समजवत आहेत.
असं असताना देखील दुष्काळ पडला आणि खऱ्या अर्थाने गौतम ऋषींनी वरुण राजाकडे प्रार्थना केली की इथे या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पावसाला मागवला, म्हणजे वरुण राजाला विनंती केली आणि विनंतीला मान मानून वरुण राजा इथे बरसले आणि खऱ्या अर्थाने ही जी जमीन आहे ती पुन्हा एकदा सुपीक बनवली. मग असं असताना पुढेचा काळ जो आहे म्हणजे त्यांचं यज्ञाचं काम होतं. ऋषींचं काम काय आहे? तपश्चर्या करणं, यज्ञ काम करणे, लोकांना संग्रहित करणे.
आता हा आपला परतीचा प्रवास आहे आणि देवाच्या आरतीने सर्व भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि सर्व शांतपणे आपल्या चेअरवरती रिलॅक्सली बसून आरती बोलत आहेत आणि आपल्या ट्रिपचा आनंद घेत आहेत. आणि हा जो आजचा अनुभव आहे खूप छान असा अनुभव. आणि जे आमचे सहयोगी होते, जेवढे आमचे ट्रिप मेंबर्स होते, सर्वांचा खूप असा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आणि ही ट्रिप आमची सक्सेसफुल झाली. सर्वांचे धन्यवाद. रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि परतीचा प्रवास चालू झालेला आहे. गाडी तर तुम्हाला आजची टूर कशी वाटली?
जय श्री महाकाल टूर हे आमचा पहिलाच अनुभव म्हणून खूप चांगला वाटला. त्र्यंबकेश्वर.
त्याचबरोबर तुम्हाला जो नाश्ता व जेवण झालं तर कसं वाटलं तुम्हाला?
उत्तम.
उत्तम. आणि दर्शनसुद्धा खूप छान झालं.
हो, छान झालं. कसं झालं?
दर्शनसुद्धा खूप छान झालं, मस्त झालं.
छान झालं.
तर तुम्हाला ऑल ओव्हर
लाईन होती थोडी, पण छान वाटलं.
छान वाटलं.
व्यवस्थित व्यवस्थित झालं.
तर ऑल ओव्हर तुम्हाला जय श्री महाकाल टूर्स बरोबर येऊन कसा अनुभव आला?
खूप छान अनुभव आला. नंतर आम्ही विचार करू परत येण्याचा.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रत्ना भोईर आणि मी जय श्री महाकाल टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत आज त्र्यंबकेश्वर टूर पिकनिकसाठी आलेली आणि खूप आनंद भेटला सर्वांना. राहुल दादांनी तर आम्हाला एवढं एन्जॉयमेंट दिली ना, सुरुवातीपासून तर मंदिरापर्यंत दर्शनपर्यंत त्यांनी खूप साथ दिली आणि सर्वांचे मनोरंजनसुद्धा केली. खूप छान आनंद मिळाला. महादेवाचं दर्शन पण खूप सुंदर झालं आणि धमाल मस्ती, स्वादिष्ट नाश्ता, पुरणपोळी, अत्यंत चविष्ट घरची पुरणपोळी आम्ही आनंद घेतला. सकाळी एरवी लोकांची कांदा पोहे, बटाटे वडे असतात, पण घरचा हा आनंद आणि हे सुख खूप अनुभव भेटला आम्हाला आणि त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि आम्ही तुमच्यासोबतच परत येणार, तर लवकरात लवकर दुसरी ट्रिप तुम्ही अरेंज करा.
धन्यवाद.
नेक्स्ट पिकनिक डन एकदम फिक्स.
धन्यवाद.
आज आम्ही सकाळी चहा नाश्तासोबत अतुल दादाच्या आईने आणि बहिणींनी दिलेल्या पुरणपोळ्या खाल्ल्या आणि एवढ्या चविष्ट आणि स्वादिष्ट होत्या ना, तर सर्वांना खूप आवडल्या. तर राहुल दादा आणि अतुल दादा, तुमचे मनापासून आभार आणि आई आणि वहिनी तुमचे पण खूप खूप आभार की आम्हाला एवढा सुंदर नाश्ता दिला जो आम्ही कधीच नव्हता म्हणजे खाल्ला नाश्त्याचा असा उपहार.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
खूप खूप धन्यवाद. टाळ्या होऊन जाऊ द्या.
नमस्कार, मी योगिता पाटील कणेरीमधून. मी आज त्र्यंबकेश्वर पिकनिक यांच्याबरोबर केली. पहिला बघून असं वाटलं की कशी पिकनिक होईल, पण आल्याबरोबर इतकी एन्जॉय केली आणि पिकनिक पण खूप सुंदर झाली. त्यांची मॅनेजमेंट खूप छान आहे. नाश्ता घरगुती पोळ्यात मला खायला मिळाला, त्याचबरोबर जेवणसुद्धा खूप सुंदर होतं. चपात्या, भाजी असं सुंदर जेवण होतं आणि त्यांची म्हणजे संगत आम्हाला एवढी छान वाटली की गाणी म्हणत ते आम्हाला असं वेगळे वाटलेच नाही, म्हणजे आमच्यामधलेच एक आहेत असंच वाटलं आणि एन्जॉय करत आमची पिकनिक कधी पूर्ण झाली हे मला समजलंच नाही. त्यामुळे thank you. Next time परत आम्ही तुमची पिकनिक जॉईन करू.
धन्यवाद.
धन्यवाद.